खेडकर दाम्पत्याच्या बंगल्याची ग्रामीण पोलिसांकडनं शुक्रवारी झडती घेण्यात आलेली आहे. बाणेरमधील ओमदीप बंगल्यामधनं पिस्तूल, 3 काडतुसं आणि त्याचबरोबर लँड क्रुझर ही कार सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. मनोरमा खेडकर यांना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. 20 जुलैपर्यंत कोर्टानं पोलीस कोठडी दिलेली होती, त्यामुळे आज पुन्हा एकदा मनोरमा खेडकर यांना कोर्टामध्ये हजर केलं जाईल. त्या पार्श्वभूमीवरती काल करण्यात आलेली ही कारवाई आहे. खेडकर दाम्पत्याच्या बंगल्याची ग्रामीण पोलिसांनी शुक्रवारी म्हणजेच काल झडती घेतलेली आहे. बाणेरमधील ओमदीप बंगल्यामधनं पोलिसांनी पिस्तूल, त्याचबरोबर 3 काडतुसं आणि लँड क्रुझर ही कार सुद्धा जप्त करण्याची कारवाई केलेली आहे. आज मनोरमा खेडकर यांची पोलीस कोठडी संपणार आहे आणि त्यानंतर त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. त्यामुळे आज जेव्हा मनोरमा खेडकर यांना कोर्टामध्ये हजर केलं जातं तेव्हा नेमकं काय होतं हे सुद्धा पाहावं लागेल. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पुण्यातनं आपल्या प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, रोज नवनव्या अपडेट समोर येत आहेत, रोज नवनव्या घडामोडी घडत आहेत. आज मनोरमा खेडकर यांची पोलीस कोठडी संपतीये, त्यांना पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं जाणार आहे. काय होणार आहे?
मनोरमा खेडकर यांना अटक केल्यानंतर ज्या कामासाठी पोलीस कोठडी मागितली होती ते काम जे होतं ते त्यांची गाडी जप्त करायची होती आणि पिस्तूल जप्त करायचं होतं. शुक्रवारी pune ग्रामीण पोलिसांनी त्यांच्या घराची झाडझडती घेतली. त्यांच्या घरातल्या बाणेरमधल्या घरातल्या कपाटातून ते पिस्तूल आणि 3 काडतूस जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्यांची गाडी सुद्धा त्याच बंगल्यातून जप्त करण्यात आलेली आहे. पोलीस पुन्हा आज त्यांची पोलीस कोठडी मागणार आहेत आणि आणखी तपास करायचा असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मात्र दुपारी त्यांचे वकील काय बाजू मांडतात हे पाहावं लागेल, कारण कालच दिलीप खेडकर यांना सुद्धा अटकपूर्व जामीन मिळालेला आहे. त्यामुळे पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. गुरुप्रसाद.
अर्थात बालाजी, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स देत राहू. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.